Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात अवैध जुगारावर मोठी कारवाई, चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त, एकोणचाळीस आरोपींवर गुन्हा. गोपनीय माहितीवरून बंदिस्त शेडवर छापा, रोख रक्कम, मोबाईल व वाहने पोलिसांच्या ताब्यात. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नवापूर पोलीस ठाणे हद्दीत नवापूर सुरत रोड लगत गुडलक टायर सर्व्हिस सेंटरच्या पाठीमागील बंदिस्त पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना बावन्न पत्त्यांचा झन्नामन्ना नावाचा अवैध जुगार खेळला जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकाने पंचासमक्ष छापा टाकून मोठी कारवाई केली. छाप्यात जमिनीवर व शेडमधील लाकडी टेबलाभोवती खुर्च्यांवर गोलाकार बसून जुगार खेळताना व खेळवताना एकूण एकोणचाळीस जण मिळून आले. जुगार चालविणारा रईस, पूर्ण नाव माहिती नाही, राहणार नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार असा निष्पन्न झाला असून कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. कारवाईत आरोपींच्या ताब्यातून एकूण चौदा लाख छत्तीस हजार सहाशे दोन रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम, मोबाईल, वाहने व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले. कारवाईत अटकेत घेतलेले आरोपी एकूण एकोणचाळीस. गुलाम अली गुलामनवी दुधवाला, क्लब मॅनेजर, दिलीपभाई कासमभाई टेलर, योगेश अनिलभाई सूचक, धनसुखभाई जडूभाई डिम्मर, हिमांशू मुकेश दोडिया, पप्पू जयलाल शहा, प्रकाश सुंदरलाल यादव, हितेश मोतीलाल पटेल, जोसेफ वर्की केकाडाविल, इक्बाल अब्दुल मिया शेख, मोहम्मद सलीम बदरुद्दीन अन्सारी, नरेश कुमार श्रीचंद्र सिंग, मुन्ना सुरेश सहा, रामरतन रामाधार शर्मा, अल्लारखू मोहम्मद पाटिया, जतीन बालकिशन चांडक, छोटू बदरुद्दीन मन्यार, शेख मकबूल गुलाम मोहम्मद, शेख असलम शेख हारून, दीपकभाई मधुभाई पटेल, अजय कुमार चंदूभाई गो गोरासवा, प्रदीप शंकर वळवी, पुरुषोत्तमभाई गोविंदभाई देवपुंजक, इरफान अब्दुल कादिर शेख, संजय लालजीभाई ज्योतिर सो सोजित्रा, कुशांक रतिलाल ठाकूर, भावेशभाई कल्लूभाई वासोया, आदमभाई सुलेमानभाई जेटवाह, मोहम्मद इरफान अब्दुल मिया शेख, अशफाक रफीक काझी, दीपक कुमार गोवर्धनदास लालवानी, रोक सलीम कासम शेख, रऊफ शहा हसन शहा, धर्मेश धनसुखभाई पंचाल, दिलीप शंकर पारदी, संजयभाई बलदानिया, गुलाम ख्वाजा रसूलभाई भटियारा, मोहम्मद हानिफ अब्दुल गनी शेख, पकुलभाई नटवरभाई पटेल. सर्व पत्ते व पत्ते मजकूर मूळप्रमाणे. सर्व आरोपी विरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, विकास गुंजाळ असई, विजय सोनवणे तसेच police head constable Mukesh Tawde, Vishal Nagare, Rajendra Patil, Dnyaneshwar Patil, police constable Ajay Abhay Rajput, Rajendra Katke, Satish Ghule, Rahul Tadvi, Pawan Patil आदींच्या पथकाने केली.
Thank you for watching this video until it is finished. If useful to you guys, please like and share this video. If you have any suggestions for us, leave a message in the comments field. Always.